नमस्कार भावांनो, आपल्या भावाचं यूट्यूब चॅनल नवीन आहे, त्याला ढीक प्रेम द्या, ढीक सपोर्ट करा आणि ढीक कमेंट करा. तर आज आपण बघणार एकदम खतरनाक मराठी फॉन्ट तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. D G font, infinity font दोन्हीकडे यूज करू शकता. लोगोमध्ये, बॅनर डिझायनिंगमध्ये, सर्व ठिकाणी आपण तो यूज करू शकतो. तर ठीक आहे, चालू करू. तर सर्वात सुरुवातीला आपण होम पेजवर आलो आहे फोटोशॉपच्या. इथे एक ऑप्शन आहे क्रिएट न्यू. आपल्याला आधी सुग्र सर्वात सुरुवातीला आपल्याला बॅकग्राऊंड तयार करावं लागणार आहे. ठीक आहे, क्रिएट न्यूवरती क्लिक करून साईज ठेवू दहा इंच बाय दहा इंच. ओके, बहात्तर रिझोल्युशन इनफ आहे. जर तुम्हाला जास्त क्वालिटी पाहिजे असेल तर तीनशे रिझोल्युशन तुम्ही ठेवू शकता. सध्यासाठी मी बहात्तर ठेवतो. क्रिएट करून टाकू. ओकेमध्ये मी बॅकग्राऊंड घेतलेलं आहे. आता याला मी झूम करतो. इथं झूम टूल आहे, फिट स्क्रीनमध्ये झूम केलेलं आहे. डन. तर हे झालेलं आहे बरोबररीत्या झूम. आपल्याला घ्यावं लागणार आता एखादं बॅकग्राऊंड, कलर is background, कुणीही घ्या, कुठलंही घेऊ शकता. मी थोडंफार डार्क, थोडंफार मीडियम डार्क असं मला आवडतं ते डिझाईनमध्ये मी ॲड करतो. काय नाही, ड्रॅग अँड ड्रॉपमधून कर्सर घेऊन तुम्ही ते ॲड करू शकता. शिफ्ट दाबून तुम्ही याचं स्केल वाढवा, कमी जास्त जशा प्रकारे होऊ शकते तशा प्रकारे याचं स्केल वाढवा आणि हे ऑब्जेक्ट लॉक करून ठेवा, न्यू लेअर करून ठेवा. म्हणजे आता याच्यावरती आपल्याला टेक्स्ट टाकायचं आहे. तर मी तुम्हाला फॉन्ट जो देणार आहे तो फॉन्ट आहे डी जी इलेवन, इन्फिनिटीपेक्षा खतरनाक डी जी इलेवन. साईज वापरून ठेवू बहात्तर, याच्यापेक्षा जास्त साईज आपल्याला गरजेची आहे. ओकेमध्ये. तर एका भावाने आपल्याला कमेंट केली होती की वेदांत नावाचा मुलगा आहे, भाऊ आहे आपला, तर तुम्हाला माझ्या नावाचं सुद्धा एडिट करून द्या मला. ठीक आहे, मग भावासाठी आपण वेदांत. तुम्ही सुद्धा कमेंट करा की तुमचं नाव तुम्हाला कशा प्रकारे एडिट करून पाहिजे, मी तुमच्या ट्युटोरियलमध्ये नाव घेईल. ओके, वेदांत. आणि भावाचं आडनाव आहे बावदाने. कंट्रोल आहे, बावदाने. ओके, सिलेक्ट केलेलं आहे, डन. आपण एकदम वगैरे प्लेससुद्धा केलेलं आहे इथं. वेदांत शिफ्ट दाबून बावदाने, म्हणजे दोघांनाही आपण सिलेक्ट करू. थोडीशी इमेज आपण स्केल कमी करू. ओके, प्लेस करू मधोमध. तर सध्या आपल्याला गरज आहे गरज आहे ते खाली टेक्स्टची. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, मला हे टेक्स्ट टाकायचं आहे, त्यासाठी आपण फॉन्ट सिलेक्ट करू हिंद. तुम्ही हिंद, पॉपिन्स, बॅलू, खांड कुठलंही यूज करू शकता. त्यासाठी आपण जवळपास एक छत्तीस ठेवू आणि इथं मी आधी ऑलरेडी लिहून ठेवलेले आहे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, कॉपी करून तुम्ही पेस्ट करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम इथंही होतोय, वर्ड लेआउट्समध्ये येत नाही आहेत. तुम्ही बघू शकता वाढदिवस आहे याच्या आधी असं होते प्रॉब्लेम. तर त्यासाठी काय करायला लागेल, सोपं आहे. विंडोजमध्ये जा, कॅरेक्टरमध्ये जा, पॅरेग्राफमध्ये जा, तीन लाईन्स आहे त्याच्यावर क्लिक करून वर्ड रेडी लेआउट, बास. तुम्ही बघू शकता एकदम लेआउटमध्ये वर्ड डिझाईन झालेली आहे. ओके, यांना कर्सर घेऊन आपण जिथं पाहिजे तिथं प्लेस करून घेऊ. ठीक आहे, डन. Then मला एक छोटासा स्क्वेअर लाईन इथं मला टाकायची आहे, तर मग एक स्क्वेअर टूल घेणार, शेप टूल, आणि इथं थोडीशी जशी पाहिजे तशी मला लाईन मी इथं ॲडजस्ट करणार. Okay, done. आता विषय येतो कलरचा. मी नाव तर टाकलेलं आहे, आता कलरचा विषय कसा आहे, या कलरवरती याच्या वेदांतवरती क्लिक करू, नावावरती, त्याच्यानंतर इफेक्ट्समध्ये जाऊन कलर ओव्हरले म्हणून सिलेक्ट करू. ओके, येलो, पण मला पाहिजे व्हाईट. ओके, व्हाईट डन करू. बघू शकता टेक्स्चरला एकदम उठून दिसेल असा कलर आहे. तर मला आता या कलरला शॅडो द्यायचा आहे, तर ड्रॉप शॅडो, ड्रॉप शॅडोवर क्लिक केलं ऑटोमॅटिकली त्याला शॅडो. आपण ह्याच्यापेक्षा म्हणजे मॅन्युअली आपण करू शकतो की आपल्याला केवढी ड्रॉप पाहिजे, शॅडो पाहिजे, कितपर्यंत कुठपर्यंत लांब पाहिजे. तर साधारणतः आपल्याला ओके हे ठीक आहे. अँगल आपण या बाजूने ठेवू, ठीक आहे. साईज वगैरे ओके. आता सोपं म्हणजे कंट्रोल अल्ट दाबायचं कॉपी करण्यासाठी, कंट्रोल अल्ट दाबायचं, इफेक्टवर दाबून ड्रॅग करून बावधाने नेमवरती कॉपी करू. ठीक आहे. तर आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. याला सुद्धा कलर द्यायचा आपल्याला, तर सेम वे कलर ओव्हरलेमध्ये जायचं आहे. व्हाईट कलरच्या ऐवजी येलो कलरमध्ये आपण हे डन करू. आपण ह्याची साईजसुद्धा थोडीशी कमी करून घेऊ. डन. याला आपल्याला सुद्धा शॅडो द्यायचा आहे, सेम ड्रॉप शॅडो आपण देऊ, ऑटोमॅटिकली तो ड्रॉप शॅडो तिथे येऊन जाईल. डन करू. सेम ॲज it is रेक्टँगलला करायचं आहे. कंट्रोल अल्ट दाबा, ह्याचा इफेक्ट याला कॉपी करा.
आपण हे प्लेस करून घेऊ. डन. आता हे जे झालं नावाचे टेक्स्ट कलर, आपल्याला थोडासा इफेक्ट द्यायचं ते नावाला. तर सुरुवातीला आपण शिफ्ट दाबू, दोघांचं नाव सिलेक्ट करू, राईट क्लिक करून स्क्रू हे सिलेक्ट करू आणि थोडासा वर घेऊ, खालनं थोडासा बाजूला घेऊ. आता इफेक्ट, मोठे मोठे एडिटर हा इफेक्ट यूज करतात. तुम्हाला कसा करायचा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. राईट क्लिक करायचं, स्क्रू स्क्रूवर क्लिक करायचं आणि थोडंसं रोटेट करायचं, बस. ओके, आता आपण बघू शकतो नाव आपलं एकदम खतरनाकरित्या बनलेलं आहे. तरी पण मला थोडंफार कमी वाटते कशामध्ये, व्हाईटमध्ये, की फक्त व्हाईटच बॅकग्राऊंड आहे. तर त्यासाठी आपल्याला एक नवीन ट्रेंड आलेला आहे, तर तो तुम्हाला कसा द्यायचा आहे. आज सुरुवातीला एक शेप घ्यायचा, शेप टूल, वेदांतवरती क्लिक करू. ठीक आहे, एक ब्लॅक शेप घेतलेला आहे आपण. सेम याला स्क्रू करू, म्हणजे थोडा त्या लाईनला जॉईन होण्यासाठी. ओके, आपण त्याच्यावरती एक ब्लॅक शेप घेतलेला आहे, जॉईन करू. कंट्रोल अल्ट दाबून याला मर्ज करून घेऊ. दोघांच्या मध्ये दाबलं तर मर्ज होईल, पण ते तुम्हाला दिसणार नाही सध्या तिथं. का? कारण की आपण याला कलर ओव्हरले केलेलं आहे. हे कलर ओव्हरले फक्त बंद करा, टेक्स्टवर जाऊन ह्याचं कलर ओव्हरले एकदम ब्लॅकच्या जागी जो पाहिजे तो तुम्हाला घेऊ शकता. तर मला व्हाईट आपल्याला पाहिजे होता, तर तो व्हाईट करून घेऊ. ओके, म्हणजे हे समजलेलं आहे. तुम्हाला परत एकदा सांगतो बावधानासाठी तसं करून. आता हे ह्याची कॉपी करू, या रेक्टँगलचीच कॉपी करू. कंट्रोल जे दाबून झाली या रेक्टँगलची कॉपी, या रेक्टँगलची कॉपी झाली. इकडं दाबून हे मी इथं घेऊन आलो आहे. शिफ्ट दाबून आपण जसं पाहिजे तसं मोठं करू शकतो, असं अँगल तसं बदलू शकतो. ठीक आहे, पण हे झालं बॅकग्राऊंडमध्ये, बॅकमध्ये झालं त्या नावाच्या. हे आपण ह्याच्या वर नेऊ, लेयरच्या वर आपण हे रेक्टँगल आणलेलं आहे. परत कंट्रोल अल्ट दाबू. आता बघा, कंट्रोल अल्ट दाबू, या दोघांच्या मध्ये एक चिन्ह येत आहे. हे चिन्हावरती क्लिक केल्यानंतर ते त्याच्यात मर्ज होऊन जाईल. पण व्हाईट कलर आपण इथं दिल्यामुळे ते ते दिसणार नाही. तर व्हाईट कलर आपण आधी कलर ओव्हरलेमधला बंद करू, टेक्स्टमध्ये जाऊ, त्याच्यानंतर पूर्ण बावधान नावाला सिलेक्ट करू आणि इथे व्हाईट कलर देऊ. डन. ओके, हे झालं, आपण व्हाईट कलर दिलेला आहे. तर आपल्याला सु आता हे जो रेक्टँगल आहे त्याची कॅपॅसिटी जवळपास वीस टक्के करायची आहे. पास वीस किंवा जास्तीत जास्त आपण कमीत कमी आपण एक किती पंधरा is good, पंधरामध्ये आपण ठेवू. सेम वरच्या याला पण घेऊ पंधरा. डन.
आणि हे ओकेमध्ये झाले. आता एकदम खतरनाक नाव आपल्याला दिसतंय. ओके, तर कमेंट करा भावानं कोणाचं नाव आता एडिट करायचं आणि कमेंट करा तुम्हाला कोणता फॉन्ट आता पाहिजे. आपल्याकडे सर्व फॉन्ट आहेत, माझ्याकडे पेड फॉन्ट आहेत, मी तुम्हाला फ्रीमध्ये देणार. फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर कमेंट करा की कोणतं आता तुम्हाला नाव याच्यावर एडिट करायचं आहे. धन्यवाद.